ते पण आता तुम्ही विद्यमान आमदार आहात आणि हे सुद्धा आता विधानसभा लढवणार असं यांनी घोषणा केली हे वारंवार के म्हणायचे की वल्लभ शेट्ट चौथा आणि तेव्हापासून <ड़ी> ते मला भावकी भावकी मारले गेले ते त्यांना भावकी मारले भावकीतला कोणी आमदार करत आहात ना तुमचं पाठिंबा का मग कोणाला त्यांनी तिकडे आणलं त्यांना पाठिंबा कुठे आमदार केलं कुठल्या पक्षात तिकडे अपक्ष राहिले तर तिकीट पाहिजे ना आणि कसं आहे आता जे कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये सगळ्या आदिवासी समाजामध्ये काम करणारे जे नेते आहेत त्यांच्याशी अशी भावना कि जुन्नर तालुक्याचा आमदार आता आदिवासी समाजाचा करावा आता आदिवासी समाजाचा आमदार जर करायचा असेल तर सर्वांना मोठे एकत्र येऊन पुढे जायचं आणि मी तसं म्हणत नाही मी कुणी जरी असला आणि समाज जर एक झाला तर का नाही आदिवासी समाजाचा आमदार आहे की नाही तुम्ही त्यांना तिकीट मागण्यासाठी प्रयत्न कराल नाही आताच तो सगळा त्यांचा विषय मी राष्ट्रवादीचं काम करते राष्ट्रवादीच्या माध्यमातून पुढे जाणारी आज एक अजूनच तित्यंतर होत राहणार त्याच्यातून जे जे काय होईल त्याच्यावर आत्ताच भाष्य करण्यापेक्षा जे जे काय होईल ते पाहत राहावे आणि पाहत राहून पुढे दुसरा तर करत राहावे तुमचा भाऊ जरा रुचि आहे तुमच्यावर येत नव्हते लवकर दोन तीन वेळा बोलावं लागलं काय रुसवा समजले का तुम्हाला आमचं जरा भाऊकीचा प्रॉपर्टी नव्हतं जातो पण तो मिटला का काय सांगाल तुम्ही लांड आमचं सगळं व्यवस्थित वाटप झालेलं आहे आणि आता ते एखादं असं घरात असं लाडका असं दरुजर असं ते काय ते म्हटलंय की जर तिकीट मिळालं तर पाठिंबा द्यायला काय हरकत नाही काय देतील ना आमदारदाय पाठिंबा देतील मी आमदार केलं खरं तर इच्छुक आहे अनित पवार साहेबांतो इच्छुक आहे मी जेव्हा तिकीट जर भेटली तर मी आमदार होऊ शकतो कारण मला आदरणीय उल्लक्ष शिकवण आहे आणि मी बारा तालुक्यात तेरा तालुके सांभाळले आणि एक जुन्नर तालुका सांभाळणं मला काय अवघड नाही ना सोपं आहे एकदम सोपं आहे त्याच्यामुळं आमदार साहेब बनत ते बरोबर आहे आणि बऱ्याचशा सर्वसामान्य माणसांची मन म्हणणं आहे एकदा आदिवासी आमदार व्हावं परंतु काही काही लोक आमदार मनात मोठ्यापणा करून म्हटले बा आदिवासी आमदार होऊ शकतो काही लोक निसता काही पक्ष आहे गोवा निसता आदिवासी मते घ्यापूर्ती बोलतात आता ठणकावण म्हटलं पाहिजे ना आमदार आदिवासी आमदार काय फरक पडतो आता ही भावगाव मध्ये आमदारकीची लढाई काय नाही काय नाही इच्छा आता समजी भाऊ समजायला आमदार साहेबांनी काय सांगितलं की देवानी मंग आम्हाला पवार साहेबांनी तिथे काय हरकत आहे आम्हाला तिकीट द्यायला आम्ही तिकीट मागतोय ना आणि मग तिकीट आम्हाला जर पवार साहेबांनी दिली नाही तर मग काय तो पक्ष आमच्याकडे मत मागायला नाही का म्हणजे आमचा वापर फक्त मतां कुठंच करायचं का कवर करायचं काय लवकर मुंडे साहेबांना जाऊन पन्नास वर्ष झाले पवार साहेब तुम्हाला आम्हाला तिकीट नाही देत मग आम्ही त्यांना मत नाही देणार आम्ही कुठून इच्छुक आहे दोन्ही पवार एकच आहेत आमदार साहेबांच्याच भासवून तुम्ही बाईट लावलेली आहे अजित पवार शरद पवार हे दोन्ही आमचे नेते आहेत त्याच्यामुळं जिकडून तिकडं भेटत तिकडून जर आमचा फक्त मतदानापुरताच वापर केला भावनिक ते पण योग्य नाही हो ना, ना। मग देवराम लांडे आदरणीय वंदने वल्लभशेठ बेंट्यानी आणि मधुकर पिचर साहेबांनी आणि मोठ्या साहेबांनी आणि बारक्या साहेबांनी पवारसाहेबांनी दोन्ही जर मला जिल्हा परिषदेची जबाबदारी दिली आणि त्या पुणे जिल्हा परिषदेची जबाबदारी मी पारदर्शकपणे पार पाडली असा अध्यक्ष होणे नाही तर मला जुन्नर तालुक्याचा आमदार ता, कारभार बघायला काहीच हो अवघड नाही असा अध्यक्ष होणे नाही आणि मग जुन्नर तालुक्याला मुलग्या आमदार झाल्यानंतर आमदार जर झाला

तिकीट नाही भेटलं थांबणार का तिकीट नाही भेटलं त्या भावाच्या विरुद्ध आपण लढणार तिकीट का नाही भेटणार तिकीट भेटणार ना समजा नाही भेटलं अवा आताची परिस्थिती आहे तिकीट भेटणार आहे पवार साहेब तिकीट देतील नाही भेटलं नंतर नाही शेट आणि आम्ही आता रेस मध्ये आहे तुम्ही कालच घोषित केलं नाही भेटत तिकीट भेटू नाही भेटू समाजाची इच्छा आहे मी आमदारकी की लढवणार समाजाची मत इच्छा आहे परंतु आपण मोरे साहेब आता तिकीट मी सांगितलं ना दो आदून आदून दो मला दोन्ही पवार साहेबांकडून तिकीट मागण्या आहे तिथे अजून अजून परत दिवस द्यायचे पण आम्ही आमदार केला इच्छुक आहे ठीक आहे आता तुम्ही आता बरोबर उत्तर देतात आमदार साहेबांसारखेच तुम्ही शिकलेले मलाही सांगा का आता तुमचा पाठिंबा कसं राहणार तुम्ही विनंती काय करणार त्यांनी निवडणूक लढवायची लढवायची संदीप भाऊ तुझ्यावर आता बोलायचं ना पण तिकीटमध्ये आम्ही दोघे भाऊ इच्छुक आहे ते जास्त इच्छुक आहे अजितदादाकून येत मी मोठ्या कोणी चूक आहे पण आमची खरं तर पवारसाहेबांना विनंती राहील आयुष्यभर आम्ही पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रातला आदिवासी समाज बांधव मोठ्या साहेबांच्या मागे राहिलेले सगळे मोठे मोठे नेते मोठ्या साहेबांना ने सोडून गेले पण आदिवासी समाज महाराष्ट्रामध्ये मोठ्या साहेबांना सोडून गेला नाही त्याची विचार सहानपूर्वक मोठ्या साहेबांनी करावा तुमचे भाव तर गेलेच सोडू नाही आमचे भाव अजून सोडून नाही गेले बांधव आहे त्याच्यामुळं ठीक आहे नंतर बोलूया आपण पण मोठ्या साहेबांना निरोप तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी जिल्ह्यामध्ये एक जागा आम्हाला द्यावी